नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी नेहमी शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि त्यासंबंधी शेतकऱ्यांना उपयुक्त आणि पशुपालकांना उपयुक्त असे व्हिडिओ बनवत असतो आणि त्याला उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, मी असाच एक नवीन विषय घेऊन आलोय. मला कमेंटमध्ये आणि फोनवरती एकच प्रश्न बऱ्यापैकी पुन्हा पुन्हा एकदा विचारला जातो, तो म्हणजे लहान पिलापासून सुरुवात करावी की न माद्या घेऊन सुरुवात करावी. तर मित्रांनो, लहान पिलापासून सुरुवात करणं सुद्धा फायद्याचं आहे आणि माद्या मोठ्या मेंढ्या घेऊन जरी सुरुवात केली तरी तुमच्या फायद्याचंच आहे. परंतु यामध्ये थोडंसं कॅल्क्युलेशन वेगळं आहे. जर तुम्ही लहान पिले घेतली आणि ती थोडीशी मोठी करून विकली तरी तुम्हाला पैसे मिळतात, परंतु त्याचं प्रमाण मात्र जे मेंढ्या केल्यानंतर जे तुम्हाला उत्पन्न मिळतंय त्यापेक्षा मात्र नक्की कमी आहे. परंतु होतंय काय, ज्यावेळेस नवीन फार्म टाकला जातो त्यावेळेस मेंढ्यांपासून सुरुवात केली तर त्याचं उत्पन्न मिळायला मात्र तुम्हाला दीड ते दोन वर्ष लागू शकतात. त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला पैसे जास्त मिळतील, पण त्यासाठी थोडं तुम्हाला वेट करायला लागतो, कारण थोडं थांबावं लागतं. त्या सुरुवात करताना मात्र तुम्ही लहान पिलांपासून करा, कारण आणताना मात्र फक्त नर आणू नका, काही नर आणा आणि काही मादे आणा. ज्यावेळी तुम्ही काही नर आणाल ते तुमचे साडेतीन चार महिने सांभाळल्यानंतर ते तुमचे विक्रीला येतील. तीस पस्तीस किलोच्या घरामध्ये गेले की तुम्ही त्याला विकू शकता. आणि ज्या माद्या तुमच्याकडे आहेत त्या जवळपास सात ते आठ महिन्याचे होतील, म्हणजे पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये ते लागवड योग्य होतील. म्हणजे बारा महिन्यामध्ये जी तुमच्याकडे एक मेंढी तयार होऊन जाईल, बारा महिन्यामध्ये लागवड झाली की साठ दीड वर्षामध्ये तिला एक पिल्लू होऊन जातं. अशा तुमच्या इकडं तीन तीन महिन्याची पिल्लं आणण्याच्या चार ते पाच बॅच जर झाल्या दोन वर्षामध्ये तर तुमचंही पैसे त्यामध्ये अडकणार नाहीत. म्हणजे कसं, सुरुवातीला समजा तुम्ही दहा पिल्ले आणली तर दहामध्ये तुम्ही पाच मादे आणि पाच नर आणले, त्यासाठी तुम्हाला सरासरी पन्नास हजार रुपये गेले असं आपण पकडू. तर या पन्नास हजारामधले पाच नर जरी तुम्ही विकले, पाच नर जरी विकले तरी तुमचे ते पन्नास हजार रुपये सहा महिन्याच्या आतमध्ये, म्हणजे ते तीन महिने आणि नंतरचे तीन ते चार महिन्यामध्ये, जास्तीत जास्त आपण सहा महिने धरू, सहा पाच ते सहा महिन्यामध्ये तुमचे ते पन्नास हजार वसूल होतील. म्हणजे ह्या माद्या आहेत त्या तुमचं निव्वळ भांडवल म्हणून तुमच्याकडे तीन ते चार बॅच झाल्या तर तुमच्याकडे वीस ते पंचवीस माद्या स्वतःच्या तयार होतील. आणि तुम्ही जे नर आणताय, मोठे करून विकताय, त्यातला एखादा चांगला उत्तम दिसणारा ब्रीडर, म्हणजे मी जसं केलंय तसं तुम्ही आता पाहू शकता, असा एक उत्तम प्रकारचा ब्रीडर तुम्ही त्यात निवडायचा आणि त्या मेंढ्यांकडे ठेवायचा. आता मी जी सुरुवात केली ती सुद्धा अशीच केली, लहान पिलं आणायची, त्याच्यामध्ये दोन मादे आणायच्या, तीन नर आणायचे, आपले पैसे वसूल करून घ्यायचे, मादे आपल्या स्टॉकला. अशा पद्धतीने जवळचे कसलेही जास्त पैसे न गुंतवणार थोड्या भांडवलामध्ये सुरुवात केली, एक दोन वर्षामध्ये आपल्याकडे हे तयार झाले. आता हे माझ्याकडे फक्त त्यांना पण काही जण मेंढ्यांना पण पिल्ले झाले, ते पण आता तुम्ही पाहू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही ब्रीडवर काम करा, परंतु कामाची सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर तुम्हाला यातले बारकावे माहीत होतील आणि हे बारकावे माहीत झाल्यानंतर खरा तुम्हाला या व्यवसायामध्ये आनंद मिळायला सुरुवात होईल. याच्यामध्ये नर महत्त्वाचा आहे आणि नराची निवड महत्त्वाची आहे, कारण त्यानंतर होणारी जी पिल्लं आहेत किंवा पैदास होणारी ही चांगली भरदार वजन वजनदार आणि जर पिल्लू जन्मताच चांगलं जर असेल तर त्याचं वाढ ही पटकन होते. त्या हिशोबाने तुम्ही ब्रीडर चांगला निवडा. म्हणजे तुमच्याकडे अशा चार ते पाच बॅच जरी वर्षातून तुम्ही काढल्या, तीन ते चार बॅच जरी वर्षातून काढल्या तरी तुमच्याकडे वीस ते पंचवीस माद्या तयार होऊन जाईल. पुढल्या वर्षी तुमच्याकडे तुमचं कसलंही जास्त भांडवल न गुंतवता गुंतवता तुमचे सगळे पैसे वसूल झालेले असताना तुमच्याकडे वीस ते पंचवीस मेंढ्यांचा स्टॉक राहील आणि इथून पुढे जे मेंढ्यांना जी पिल्लं होणारी आहे सगळे पैसे तुमचे आहेत. कारण तुम्ही ज्यावेळी बाजारातून पिल्ले आणता, समजा दहा पिल्लं आणली, त्यातली एक दोन आजारी निघाली किंवा एक दोन मर झाली तर सुद्धा तुमचा पूर्ण तोटा आहे. तसं आपल्या जर शेडमधली जर पिल्लं असतील तर मात्र हा आपल्याला शंभर टक्के फायदा होतो. आणि जे पिल्लू तुम्ही कुणाकडून तरी आणताय पाच हजाराला सहा हजाराला, ते फक्त आईच्या दुधावरती तीन महिने जगलेलं असतं, त्याला तुम्ही सात ते आठ हजार किंवा पाच ते सहा हजार रुपये देताय तरच ते पाच ते सहा हजार तुम्हाला स्वतःचे जवळ राहतील. म्हणजेच एक सहा महिने सांभाळल्यानंतर एक नराज एका पिल्लामागं एका कोकऱ्यामागं जर तुम्हाला खरेदीसाठी सहा ते सात हजार रुपये, सांभाळण्यासाठी दोन ते तीन हजार रुपये आणि नफा नफा तुमचा दोन ते चार हजार रुपये, असे चौदा पंधरा हजार रुपयाला तुम्ही विकत असाल तुम्हाला मिळणाऱ्या पाचच हजार रुपये तुम्हाला मिळत आहेत. तसं याच्यामध्ये पूर्ण संगोपनासाठी जर चार पाच हजार रुपये खर्च झाला तर पूर्ण दहा हजार रुपये एका नरा एका बकऱ्यामागं तुम्हाला एका पिल्लामागं राहतात. म्हणून स्वतःचा मदर स्टॉक असणं किती गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, नक्की हा व्यवसायामध्ये नफा आहे. तुम्हाला तो व्यवसाय जर आवडीचा वाटत असेल तर थोड्यापासून सुरुवात करा आणि नक्की याच्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. परंतु मी सांगितलेल्या सूत्राप्रमाणे सुरुवात करा. जरी तुम्ही पिल्लं आणून मोठे करून विकत असाल, यातून चार पैसे मिळत असतील तरी भविष्यात ह्या ह्यामध्ये तुम्हाला जास्त पैसे मिळण्यासाठी तुम्हाला थोड्याशा माद्या आणून तुमचा मदर स्टॉक वाढवावा लागेल आणि मग तुमचा नफा हा दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता, शेवटपर्यंत तुम्ही पाहिलात. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतर मित्र शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा, पशुपालकांपर्यंत पाठवा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.